तर मित्रांनो, आपण रावेतमध्ये असताना आपल्याला बुकिंग आली होती भीमा कोरेगाव, बेचाळीस किलोमीटरची बुकिंग होती. सातशे रुपयाच्या आसपास झाली असती, सातशे रुपयाच्या पुढंच झाली असती. कस्टमर अर्धा किलोमीटर पिकअपला गेलो, कस्टमर मॅडम म्हटले आले थांबा. पाच मिनिट थांबलो, ते काय मॅडम आले नाही. पाच मिनिटानंतर तिने कॅन्सल मारली. तर म्हटलं बरं झालं, आज सकाळपासून जरा बिझनेस जरा थंड आहे. तर सातशे रुपयाची बुकिंग वाढली, मी जाणार होतो, पण जे होतं ते चांगल्यासाठी होते म्हणायचं, कारण की आपला क्लचचा पण प्रॉब्लेम झाला रनिंगमध्ये आत्ता येताना. तर त्या कस्टमरला बळच आणून सोडलं मी त्यांना आणि लगेच गॅरेजला आलो. गॅरेज पण जवळच होतं, नाही तर पुण्यात कुठं झाला असता तर खूप मोठा इश्यू झाला असता. पुणे वार शनिवार आपण डुडुळगावून भोसरीला बुकिंग घेऊन आलतो. ओलाला एकशे एकसष्ट रुपयाची गव्हर्मेंट हॉस्पिटलला होती. तर आता भोसरीमध्ये आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करायला विसरू नका आणि बेकॉल बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर पाहूया आता आपल्याला भोसरीमधून कुठली बुकिंग वाजते ते. तर मित्रांनो, आपण आज व्हाईट शर्ट आणि खाकी पॅन्ट घातलेली आहे. तर आज आर टी ओने जरी अडवलं तरी आपलं सर्व क्लिअर आहे. तर आर टी ओ सा पासून सावध राहा मित्रांनो, आणि जे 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 प्रोसेस बाकी आहे ती कंप्लीट करून घ्या. तुम्हाला दंड लागणार नाही, नाहीतर पंधरा वीस हजार रुपये दंड आहे. तुमचं पाच दहा हजार रुपयात काम होऊ शकतं तिथं. वीस वीस हजार रुपये दंड तुम्हाला भरावा लागणार आहे आर टी ओला. तर गाडी पण काय जर डॉक्युमेंट क्लिअर नसेल ते गाडी पण जप्त करू शकतात ते. तर ठीक आहे, पाहूया आता भोसरीमधून आपण आहोत, आता बुकिंग कुठली वाजते ते पाहू आता. तर मित्रांनो, आपण इंदिरानगर भोसरीमधून चिंचवडला आलतो. एकशे सहा रुपयाची बुकिंग आहे ओलाला. तर कस्टमरचं लोकेशन दुसरीकडेच आहे आणि ते लोकेशन जे ओलावर टाकलं ते वेगळंच आहे. तर अर्धा किलोमीटरचा फरक होता. तर कस्टमरने काही वाढवून दिलं नाही आपल्याला बिल. ज्यांचं लोकेशन त्यांची पण काय चूक नाही, कारण हे जे ओलाचा प्रॉब्लेम आहे, ओलाचा इश्यू आहे, ओलाने तो लवकर सॉल्व्ह करावा. तर ओलाचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे तो. तर आपण पाहू शकता आता एकशे सहा रुपये बुकिंग झाले तर सहा किलोमीटरला, आणि त्यांना अजून अर्धा किलोमीटर एक्स्ट्रा सोडलं, त्याचे काय बिल वाढून पण नाही दिलं. आणि लोकेशन वेगळ्या ठिकाणी आहे आणि दाखवतं वेगळ्या ठिकाणी. दुकानाचं नाव टाकलं होतं त्यांनी, दुकानाचं बरोबर नाव होतं आणि लोकेशन दुसरीकडेच आहे. मग मॅपवर सर्च केल्यानंतर दाखवत आहे ते अजून अर्धा किलोमीटर समोर आहे. तर ओलाचा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आता. तर मित्रांनो, आपण संभाजीनगरमध्ये होतो मग चिंचवडमधून चिंचवडमधून रावेतला आलतो. एकशे साठ रुपयाची बुकिंग घेऊन उबेरला. तर तिथून परत आपल्याला उबेरला परत बुकिंग वाढली एकशे तीस रुपये अजून संभाजीनगरचा एकशे.
तर आपल्या क्लचचा थोडा प्रॉब्लेम होता, ते क्लच टाकायला आलतो मित्रांनो. गिअर टाकल्यानंतर क्लच असा अडकत आहे आणि झटके मारत आहे गाडी, म्हणजे क्लच वायर खराब झाला आहे किंवा क्लच केबल वायर केबल पण खराब झाली असावी. तर पाहू आता आपण आलो आहेत गॅरेजला, तर बाळूमधला चेक करतो. तर त्याच्यापाशी दुसऱ्या गाड्या गाड्या आहेत अजून. तर ठीक आहे, आता चेक करून तो पाहायला नेमकं काय झालं आहे, केबल खराब झाले आहे का वायर खराब झाले आहे ते. तर मित्रांनो आपण रावेतमध्ये असताना आपल्याला बुकिंग आली होती भीमा कोरेगाव, बेचाळीस किलोमीटरची बुकिंग होती. सातशे रुपयाच्या आसपास झाली असती, सातशे रुपयाच्या पुढंच झाली असती. कस्टमर अर्धा किलोमीटर पिकअपला गेलो, कस्टमर मॅडम म्हटले आले थांबा. पाच मिनिट थांबलो, ते काही मॅडम आले नाही. पाच मिनिटानंतर तिने कॅन्सल मारली. तर म्हटलं बरं झालं, आज सकाळपासून जरा बिझनेस जरा थंड आहे. तर सातशे रुपयाची बुकिंग वाढली. मी जाणार होतो, पण जे होतं ते चांगल्यासाठी होते म्हणायचं, कारण की आपला क्लचचा पण प्रॉब्लेम झाला रनिंगमध्ये आत्ता येताना. तर त्या कस्टमरला बळच आणून सोडलं मी त्यांना आणि लगेच गॅरेजला आलो. गॅरेज पण जवळच होतं, नाही तर पुण्यात कुठं झाला असता तर खूप मोठा इश्यू झाला असता. पुण्यात टी व्ही एसचे गॅरेज नसल्या नसल्यासारखेच आहेत, कुठंतरी एखादा असेल पण ते माहीत नाही. पिंपरी चिंचवडला आहेत भरपूर, पण पुण्या साईडला अवघड आहे गेल्यानंतर. तर इथं आलो, पाहू आता आपण केबल बसूया, कितीपर्यंत जाते काय होतं तुम्हाला सांगतो केबल. तर तर कस्टमर असे भेटतात काही काही. कस्टमरने कॅन्सल मारले, सातशे रुपयाची बुकिंग होती. उगाच आशाला ठेवायचं आपल्याला, जायचं. सातशे रुपयाची बुकिंग झाल्यानंतर कॅन्सल झाल्यानंतर आपल्याला कसं तरी वाटतंय. तर ठीक आहे, आता आलो तर आपण संभाजीनगर चिंचवडला, केबल टाकून आपण परत कामाला चालू करूया. क्लचच बाजूला काढलेला आहे, बाहेर ठेवला आहे क्लच. तर मित्रांनो संभाजीनगर चिंचवडून आपण प्रोबो सोसायटीला आलतो या, प्रोबो प्राईड, आणि एकशे छत्तीस रुपये झाले उबेरला. तर क्लचचं वा आपण क्लच टा क्लचचा वायर टाकलेला आहे. तर आपण गाडीचा क्लच वायर टाकलेला आहे मित्रांनो. तर एकदम सॉफ्ट जात आहे, हात पण दुखत नाही आहे. तर चारशे वीस रुपये झाले त्या क्लचचे वायरचे. तीनशे वीस रुपयाला होतं ते, आणि ते बसवायचे नव्वद रुपये असे मिळून चारशे वीस रुपये झाले क्लच वायरचे. एकदम नॉर्मल सॉफ्ट जात आहे. तर ठीक आहे, रावेतमधून पाहू आता कुठली बुकिंग वाजते आपल्याला ते.
तर मित्रांनो, आपण रावेतून परत वाकडला आलतो एकशे तेरा रुपयाची बुकिंग घेऊन आणि परत तोच प्रॉब्लेम ओलाचा की सोसायटी पाठीमागच राहिली आणि लोकेशन टाकतोय पुढच्या सोसायटीमध्ये, भोई सोसायटी म्हणून आहे. पुढं जा गेलो तर दुसरी सोसायटी. कस्टमर म्हटलं इथं नाही ते लोकेशन. परत बाहेर आलो, वॉचमॅनला विचारलं, वॉचमॅन म्हणला ही पलीकडली सोसायटी आहे. मग परत पलीकडल्या सोसायटीमध्ये सोडलं त्यांना. ओलाचा मॅपिंगचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो. तर ठीक आहे, आलेला होता आता आपण इथं. तर आजचा बिझनेस काही चांगला झालेला नाही आणि खर्च पण खूप झालेला आहे. तीनशे वीस रुपयाचा गॅस भरला आणि चारशे वीस रुपयाचं केबल टाकलं, क्लच केबल. तर ठीक आहे, तर बघू आज आपल्याला काही राहते का नाही याची गॅरंटी नाही. पाच सहाशे म्हणजे जेवढं होईल तेवढं आपल्याला चांगलं आहे आता. तर पाहूया आता आपल्याला कुठली बुकिंग वाजते ते. भीमा कोरेगावची बुकिंग गेल्यापासून आपल्याला धंदाचं फार वाट लागली, नाही तर आपले आतापर्यंत दीड हजारच्या आसपास झाले असते. सकाळपासून बुकिंग नव्हते आणि ते सातशे आठशे रुपयाचा लॉस झाला आपला. डायरेक्ट एका बुकिंगला सातशे आठशे रुपये होत होते आपले. तर आता बघू वाकडमधून कुठली वाजते ते. तर मित्रांनो, आपण वाकडून पिंपळे गुरव आलतो एकशे एकोणसत्तर रुपयाची बुकिंग घेऊन ओलाला. अकरा किलोमीटर होतं आणि एकशे एकोणसत्तर रुपयेच बिल दिलं आहे त्यांनी. अकरा किलोमीटरचे असे एकशे पंच्याऐंशी शहाऐंशी रुपये होतात आणि यांनी दिले एकशे एकोणसत्तर. म्हणजे पहिलं उबेर जसं बिल देत होता आता तसं ओला द्यायला लागलेलं आहे. तर ओलाचा रेट आता फार कमी झाला आहे. तर आता इथून पुढं मला वाटतं मीटरप्रमाणेच घेऊन जावा. तर पाहूया आता पिंपळे गुरवमधून वाजते का नाशिक फाट्यावर जावं लागतं आपल्याला. घरच्या साईडची बघावं लागेल. सात वाजत आलेले आहेत आता संध्याकाळचे. तर पाहूया आपल्याला आता घराकडली बुकिंग वाजते का ते. तर आजचा दिवस शनिवार खूपच बोरिंग गेलेला आहे. आज म्हणावं तशा बुकिंग पण नाहीत आणि ट्रिप कॅन्सल पण मोठी कॅन्सल झाली, सातशे आठशे रुपयाची ट्रिप कॅन्सल पण झाली. आणि आज खूप इग्नोर केला आज ओला उबेरने पण आपल्याला. तर ठीक आहे, दिवस चढ उतार असतात, आज कमी उद्या जास्त होतो. तर पाहूयात आपण उद्या अजून चांगलं करण्याचा प्रयत्न करूया. परत उद्या अजून रविवार आहे, सकाळी लवकर येऊन बघूया आपण ट्रिप वाजते का ते सकाळी लवकर. तर ठीक आहे, पाहूया आता घराकडली बुकिंग आपण. नवीन जे गाड्या घेण्याचा विचार करत आहेत auto rickshaw अजिबात घेऊ नका. आता धंदा उरलेला नाही आहे, तर कधी धंदा होतोय कधी कमी होतोय. तर तुम्ही जर नवीन रिक्षा घेत असाल, विचार करत असाल तर घेऊ नका. जर पार्ट टाईम जॉबमध्ये जर घ्यायचा असेल तुम्हाला तर घेऊ शकता तुम्ही, सुट्ट्या दिवशी चालवण्यासाठी फक्त. तर भरपूर ऑटो रिक्षा झालेले आहेत आता, त्यामुळे धंदे पार धंद्याची पार वाट लागलेली आहे आता. त्यामुळे धंदा हा रिक्षामध्ये राहिलेला नाही आहे. त्यामुळे आपण रिक्षा घ्यायचा विचार करत असाल तर घेऊ नका.